Maharashtra राज्यामध्ये गेल्या दोन दिवसांपूर्वी स्वास्थ्य विभागाच्या परीक्षांचा महाघोटाळा उघडकीस आलेला आहे आणि याची पाळेमुळे ही अमरावतीमध्ये सापडलेली आहे. प्राप्त माहितीनुसार अमरावती येथील एक दलाल हा मुंबई येथील एका दलालाशी संपर्क साधताना दिसतो आहे. या दोन्ही दलालांच्या ऑडिओ क्लिप व्हायरल झालेल्या आहेत. या ऑडिओ क्लिपमध्ये स्वास्थ्य विभागाचे जे परीक्षा झाल्यानंतरचे काम पक्के होणार हे रेट्स ज्याप्रमाणे दाखविलेले आहे, साधारणतः सहा लक्ष रुपयांपासून तर पंधरा लक्ष रुपयांपर्यंत हे वेगवेगळे दरपत्रक सांगितले गेलेले आहे. त्या अनुषंगाने अमरावतीमधून सुमारे दोनशे परीक्षार्थी हे निश्चित करण्यात आल्याचे सुद्धा एक दलाल हा दुसऱ्या दलालाला सांगताना दिसत आहे. त्यामुळे साधारणतः जर दहा लक्ष रुपये हा मध्य आकडा पकडला तर दोनशे म्हणजे वीस कोटी रुपयांचा घोटाळा हा फक्त अमरावतीमध्ये आढळून आलेला आहे. एकंदरीत स्वास्थ्य विभागाच्या परीक्षांमध्ये मोठमोठी धेंडे गुंतून असल्याची चर्चा सुद्धा जोर धरताना दिसत आहे. काय आहे ती ऑडिओ क्लिप हे बघणे सुद्धा गरजेचे आहे.
नमस्कार, नमस्कार, बोला.
काय नाही, ते आरोग्याविषयी थोडीशी क माझ्या मित्राकडून नंबर घेतला तुमचा.
बरं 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 बोला.
ते माझ्याकडे एक पंधरा मुलं होते.
पंधरा ऑलरेडी कोणता जिल्हा आहे तुमचा?
हम्म, हम्म. अमरावती.
अमरावतीकडचे ऑलरेडी दोनशेच्या जवळपास यादी झालेली आहे पहिलेच.
हम्म.
ठीक आहे, पंधरा आहेत का तुमचे?
हो
रेट माहीत आहे ना तुम्हाला?
हो, रेट सांगितले मित्रांनी.
हां, क्लास सीसाठी पंधरा आणि डी डीसाठी आठ.
हम्म. हां. नाही नाही, मला क्लास सी साठी सहा सांगितले.
काम शंभर. Class C.
हां, अहो सॉरी, क्लास डी साठी सहा आणि क्लास डी साठी आपलं सॉरी क्लास डी साठी सहा आणि क्लास सी साठी तेरा.
हां हां. नाही नाही, चुकीचं आहे. मी आमच्याकडे बघा, मी दोनशे कॅन्डिडेट आहे तुमच्या अमरावती जिल्ह्याचे फक्त. असे तर बरेच बरेच आहेत महाराष्ट्रातून.
हम्म.
आपली डायरेक्ट हे जे आहे बोगस लोक आहेत दुसरे बाकीचे. आपली डायरेक्ट लिंक आहे नॅ नॅसा कंपनीची, आपली डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे. ते नॅसा आहे ना, नॅसा कंपनी ते भरती आयोजित केलेले, त्याच्यात आता हे सगळे आहे त्याचे ते आपल्या आपण त्याच्याशी डायरेक्ट कनेक्टेड आहोत.
हा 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 हा. हम्म.
त्यामुळं काम शंभर टक्के होणार.
हम्म.
काही कामाबद्दल शंभर टक्के शाश्वती आहे. त्यामुळे बाकीच्या लोकांच्या आमिषी बळी पडू नका. तुम्हाला मी काम शंभर टक्के करून देतो.
याबाबत कुठलाही नेता, कोणताही नेता काहीही बोलायला तयार नाही. अनेकांशी विदर्भ न्यूजने संपर्क साधला असता याबाबत कॅमेरासमोर बोलण्यास अनेक नेत्यांनी आपली असमर्थता दर्शविली आहे. Vidarbha news bureau, Amravati.